आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी रेकॉर्डवरील गुन्हेगार व तडीपार असलेला मुझफ्फर उर्फ मज्जू मैनुद्दीन शेख, राहणार भुईगल्ली, कथडा, नाशिक व आवेश निसार शेख या दोघांकडून गोपनीय माहितीच्या आधारे शोध घेत त्यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून एकसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचे दोन पिस्तल व तीन जिवंत काडतुसे हस्तगत करीत त्यांच्याविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.